सदानंद महाराज व रंगनाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त धारकल्याण येथे यात्रा महोत्सवाला प्रारंभ. जालना तालुक्यातील धारकल्याण येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सदानंद महाराज व रंगनाथ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त मागील पंधरा वर्षापासून यात्रा महोत्सव सुरू आहे. येथे मनोरंजनासाठी तमाशा, टॉकीज, सर्कस, पाळणा व लहान मुलांच्या खेळण्यासाठी खेळणीचे दुकाने मोठ्या प्रमाणात थाटले आहे. या यात्रेमधील परिसरातील तसेच जिल्ह्यातील यात्रेकरू मोठ्या संख्येने येतात व आनंद द्विगुणित द्विगुणित करतात. त्यामुळे या यात्रेत असा एकही व्यक्ती नसेल की तो सदानंद महाराज व रंगनाथ महाराज यांच्या समाधी दर्शनासाठी व मनोरंजनासाठी येथे आला नसेल. ही यात्रा तीस ते चाळीस वर्षापासून शांततेत भरत आहे. येथे आलेल्या व्यावसायिक दुरून येतात व आपला उदरनिर्वाह करण्यासाठी ते छोटासा व्यवसाय उभारून पंधरा वीस दिवस एकाच ठिकाणी वास्तव्यास राहून दोन पैसे कमवून स्वतः जनतेची सेवा करतात. यामुळे या यात्रेला अन्य साधारण असे महत्व आहे. या यात्रेमध्ये जिलेबी व भजे सर्वात फेमस असा पदार्थ असून येथे असलेल्या यात्रेकरू व तो आवडीने सेवन करतात. तसेच आपल्या उपयोगातील भांडी कुंडी व संसार उपयोगी साहित्य खरेदी करून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खरेदी विक्री होते आणि लाखो रुपयांचा उलाढाल या ठिकाणी होतो. तसेच यंदा दुष्काळी सावट असताना सुद्धा शेतीमालाचे भाव कमी झाले तरी पण उसनवारी का उसनवारी व्याजाने पैसे घेऊन या परिसरातील नागरिक शेतकरी आपल्या नातेवाईकांना बोलवून यात्रेत आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळे ही यात्रा अतिशय महत्वाची असून यात्रा अखंडितपणे व ईश्वराच्या कृपेने अविरतपणे भविष्यात शांततेत चालू राहावे अशी या ठिकाणी सदानंद महाराज व रंगनाथ महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतोय.